नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठ्या शहरामध्ये वाहनांची पार्किंग ही मोठी समस्या झाली आहे. म्हणजे महानगर हीच मुळात समस्या आहे, त्यात पार्किंग ही मोठी समस्या आहे. गाड्या उभ्या कुठे करायच्या? लाखा लाखाच्या, कोटी कोटी रुपयाच्या लोक लक्झरी कार खरेदी करतायत, पण ते घरातून बाहेर काढल्यानंतर रस्त्यावर उभं कुठं करणार? किंवा घरातही कुठे जागा आहे? अपार्टमेंटमध्ये पार्किंगसाठी एखाद दुसरी जागा मिळते, पण गाडी घरातून बाहेर निघाल्यानंतर पार्किंग हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. हा मुंबईसारख्या, ठाण्यासारख्या शहरामध्ये तर मेजर प्रॉब्लेम आहे. तो आता नागपुरातही भेडसावू लागला आहे, कारण दररोज कारची संख्या वाढत आहे. लोक कार विकत घेत आहेत, त्यांना उभं करायला जागा नाही, त्यामुळे गाड्या रस्त्यावर उभ्या करतायत. सरकारने आता नव्या सरकारने या प्रकरणाची दखल घेतली आहे. सध्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याविषयी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, पार्किंगसाठी जागा असेल तरच तुम्हाला कार खरेदी करता येईल किंवा वाहन खरेदी करता येईल. जागा असेल, पार्किंगसाठी जागा असेल तरच तुम्हाला कार खरेदी करता येईल. हल्ली ज्या मोठमोठ्या स्कीम्स होत आहेत त्यात पार्किंगची सोय असते, पण ते ज्या जुन्या स्कीम्स आहेत त्याचं काय, तो प्रॉब्लेम आहे. प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की वाहनांची वाढती संख्या म्हणजे दसरा दिवाळीला लोक सोनं वगैरे नंतर खरेदी करतात, आधी ते कार खरेदी करतात. घरात एक कार असेल तर भावासाठी दुसरी कार खरेदी करतात, दोन कार असतील तिसऱ्या कारची सोय होते. या दोन कार बदलून नवीन एक्सचेंजमध्ये कार घेतली जाते. हा कार जो मॅनिया आहे हा प्रचंड वाढला आहे. म्हणजे कर्ज काढून लोक गाड्या खरेदी करतायत. म्हणजे एकेकाळी कार ही सिनेमात दिसायची, किशोर कुमार वगैरे त्या कारवर शूटिंग करायचे. कार म्हणजे लक्झरी होती. आज कार ही आवश्यक वस्तू झालेली आहे. तर का झाली आहे, का झाली आहे? लोकांची मेंटॅलिटी बदलली आहे. त्यामुळे साधारण बाबूसुद्धा तो कारमधूनच ऑफिसला निघतो. आधी हे लोक सायकलवर निघायचे 50 वर्षापूर्वी, नंतर स्कूटरवर आले. आता स्कूटर वगैरे मागे पडली आहे. स्कूटर चालवणं म्हणजे थोडं कमीपणा लोक समजतात. कार बाहेर काढतात. आता किराणा आणण्यासाठी कारमधून लोक निघतात. भाजी आणण्यासाठी पहा, भाजी बाजारात किती कार उभे असतात. ही जी मानसिकता बदलली आहे माणसाची, पैसा आला आहे त्यामुळे हे सर्व उद्योग सुचत आहेत. पण त्यामुळे सरकारपुढे मोठं आव्हान उभं झालं आहे की हे वाहनांची वाढती संख्या आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, ज्या ठिकाणी तुम्हाला 10 मिनिटात पोचता येत होतं तिथे आता अर्धा अर्धा तास तुम्हाला पोचायला लागतो. कारण रस्ते तेवढेच आहेत, रस्ते वाढलेले नाहीत, गाड्या वाढल्या, त्यामुळे वाहतूक कोंडी वाढली. ते नॅचरल प्रॉब्लेम्स आहेत. विकास होतोय तसा प्रॉब्लेम्सही वाढत आहेत. 1 BHK घरात राहणारे लोक, फ्लॅट आहे पण त्यांचे ते घरात राहतात, पण त्यांची गाड्या रस्त्यावर उभ्या करतात. 5-5, 10-10 लाखाच्या गाड्या रस्त्यावर उभ्या असतात. आता हे सर्व याचा अंदाज नव्या सरकार घेत आहे. प्रताप सरनाईक म्हणाले की बाबा आता आम्ही काही नवं धोरण आणण्याचा आमचा विचार आहे. एक असा प्रस्ताव असा आहे, कार खरेदी करण्यापूर्वी पार्किंगच्या ठिकाणी तुमच्याकडे पार्किंग आहे का त्याची माहिती तुम्हाला द्यावं लागेल. पार्किंग आहे तर कुठे आहे, स्वतःचं आहे की भाड्याचं आहे, काय सर्व माहिती द्यावं लागेल. आणि ते कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला कार खरेदी करता येईल. म्हणजे पार्किंगची व्यवस्था तुम्हाला आधी करता येईल, नंतर कार खरेदीचा विचार करता येईल. विचार चांगला आहे, पण हे प्रॅक्टिकल शक्य आहे का? मुंबईसारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी जी महानगरं आहेत तिथे पार्किंगसाठी जागा आहेच कुठं? मुंबईत कुठे जागा आहे? तरी दररोज तिथं काही हजार गाड्या रोज विकल्या जातात. कोण खरेदी करते, कोण चालवत, कोण कुठं उभं करते काय पता नाही. साऱ्या गाड्या रस्त्यावर उभ्या असतात. त्यामुळे हे म्हणजे अवघड काम आहे, म्हणजे सोपं काम नाही. आता नव्या परिवहन मंत्र्याने या विषयाला हात घातला आहे, परंतु हे एवढं सोपं काम नाही. No parking, no car, no registration, ते पूर्ण खरेदीच थांबेल, म्हणजे कार बिझनेसच ठप्प होईल. तुम्ही लिहून ठेवा. मुंबईत तर हे धोरण चालणारच नाही. तर मुंबईत जागा आहेच कुठं? ज्या जागा आहेत तिथे सर्व गाड्या उभ्या आहेत. मुंबईत पार्किंगला जागा मिळणं म्हणजे 1 कोटी रुपयाची लॉटरी लागण्यासारखं आहे. सध्या लक्झरी लाईफस्टाईल आलेली आहे. 2030 पर्यंत 7 कोटी गाड्या रस्त्यावर धावतील असा एक अंदाज आहे. आता सरकार पुढे प्रश्न तोच आहे की हे गाड्या तर विकल्या जात आहेत, कारण गाड्यांना नव्या गाड्या यायला बंदी केली तर ते उद्योग बंद पडतील. उद्योग बंद म्हणजे वेगळे प्रॉब्लेम्स आहेत, ते बंद करता येणार नाही. मग त्यांच्यासाठी पार्किंग काय, पार्किंगची सोय काय?
म्हणजे एकूणच नव्या लाईफस्टाईलमुळे हे सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत. तुम्हाला काय वाटते, काही याच्यावर उपाय काही आहे? पुन्हा सायकलीकडे आपल्याला जावं लागेल का? सायकलीने लोक व्यवस्थित जात होते, टाइम वेळेवर जात होते, काही प्रॉब्लेम नव्हता. स्कूटरने जात होते, नंतर लुना आली. आता सरकार मुंबईत केबल टॅक्सी सुरू करण्याचा विचार करते. मोठ्या शहरामध्ये बाईक टॅक्सी चालवण्याची तयारी आहे. बाईक टॅक्सी म्हणजे बाईकवर एक डबल सीट माणूस डबल सीट घेऊन जाईल. म्हणजे जसं तुम्ही ॲटोमध्ये बसता तसं तुम्ही त्या बाईकमध्ये बसा. कल्पना चांगल्या आहेत, पण ते किती पण प्रॅक्टिकल आहेत, किती लोक सांभाळतात, ॲक्सेप्ट करतात, त्याच्यावर सर्व मामला आहे. लोकसंख्या प्रचंड वाढते, लोकांची क्रयशक्ती वाढते, पर्चेसिंग पॉवर, लोकांकडे पैसा खुळखुळतोय, त्यातून हे सर्व धंदे सर्व सुरू सुरू झाले. हे कुठं थांबणार? हे थांबणार नाही. महानगर हीच मुळात समस्या, मोठी समस्या होणार आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.